जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अ, कसुरा नदीच्या पुलावरती आणि खरंच अ, जरी शेतकऱ्यांना म्हणजे याच्यातले बहुतांश लोक जर पाहिले असेल तर बहुतेक शेतकरीच आहेत, परंतु आपल्याला सांगू इच्छितो जरी शेतकऱ्यांना पलीकडे जाता येत नसलं किंवा अली पलीकडच्या शेतकऱ्याला अलीकडे येता येत नसलं, अशी जरी परिस्थिती असली तरी सुद्धा शेतकरी खुश आहे, कारण की मागच्या कित्येक दिवसापासून शेतकरी ज्याची वाट पाहत होता तो पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि निश्चितच सगळ्यांमध्ये या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. हे काय एक दोन तासाचा प्रश्न आहे, परंतु आम्हाला शेतकरी अ, पिकाची काळजी स्वतःच्या लेकराप्रमाणे करत असतो आणि जसं लेकराला जर पाणी भेटलं नाही किंवा अन्न भेटलं नाही जसं नाराज होतो, अगदी तशीच परिस्थिती शेतकऱ्यांची होती, परंतु आता सगळे शेतकरी आनंदित आहेत. निश्चितच आपले बंधू आहेत. अ, नमस्कार, काय नाव आहे आपलं?
बाबासाहेब गलबे.
गा- बाबासाहेब बलबे. आपण तुम्ही पण शेतकरीच आहात ना? शेतकरी. बरं, तुम्हाला काय वाटतं बाबा, शेतकऱ्याला मिळणारी मदत शासनाकडनं पाहिजे का बाबा शेतकऱ्या पाऊस जरी पडला तरी ती जी मदत ती सगळ्या दोन्हीपैकी मदत मोठी कोणती आहे?
आपली स्वतःची शेतीचीच.
शेतीची. म्हणजे शेतकऱ्यांना महत्वाचं आहे की वरुण राजा पीक जर चांगलं आलं तर नि- बिलकुल.
पीकच आपलं, हा पीकच नैसर्गिकच पीक पाहिजे.
तर हे दहेगावचे
हे समाधानात पा पाऊस पडला.
निश्चित सगळ्यांमध्ये आनंद. बाबा, काय नाव आहे तुमचं?
जनार्दन वाघ.
आडनाव? वा, कुठलचे आहेत?
धामणगाव.
धामणगावचे आहेत. कसं बरं आनंद वाटायला का नाही वाटायला आता?
आन आनंदाचे पाऊस म्हणल्यावर
निश्चित निश्चितच. आता तुम्ही पाहिलं असेल मागच्या चार पाच दिवसाची मोंड्यामध्ये कुत्रं पण नव्हतं पाऊस पडायच्या अगोदर.
कुत्र कशाला राहील कुत्रा तिथं तिथं माणसाजवळ पाय राहिलंच नाही की व्यवहार गावात पाणी असलं तर चांगलं.
चिलर पाहिजे. चिलर कवा येते आपल्याकडं? पाऊस पडला की चिलर येते.
मग सगळे हॅलो.
बरं, बिलकुल. तर निश्चितच आपण सगळ्या शेतकऱ्यासोबत संवाद साधतोय. काही आमचे अ, तरुण शेतकरी सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. अ, काय नाव आहे बंधू तुमचं?
संदीप सोनवणे.
संदीप सोनवणे. कुठलचे आहेत तुम्ही?
वालूर.
बरं, आनंद आहे शंभर टक्के?
हा, शंभर टक्के आनंद.
शंभर टक्के आनंद आहे. आणि या कृषी मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे साहेब, तुमच्या जंगली रमीमधनं जर वेळ भेटला असेलच तर आमच्या गोरगरीब शेतकऱ्याकडे सुद्धा पहा आणि शेतकऱ्याचे ढेकळाचे पंचनामे असे डायलॉग थोडेसे बंद करा. आम्ही खुश आहेत, आम्हाला तुमच्या मदतीची गरज नाही. फक्त आम्हाला वाटतंय की आमच्या हक्काचा पाऊस वेळेवर पडावा. वेळेवरती पाऊस पडला तर आम्ही निश्चितच सगळेजण आनंदी आहेत आणि आम्ही निश्चितच खुश राहू. परंतु तुमचे वक्तव्य थोडेसे टाळत जा आणि ते विधानसभाचं विधिमंडळ जे आहे ना साहेब, ते एक पवित्र ठिकाण आहेत. आम्ही त्यांच्याकडे हक्काने पाहतो, आशेनं पाहतो की आम्हाला वाटतं की बा आमच्या हक्काचे प्रश्न मांडण्यासाठी तिथं कोणीतरी असेल, परंतु आमच्या हक्काचे प्रश्न मांडणारा जर तिथं जंगली रमी खेळत असेल तर निश्चितच ही आमच्या सगळ्यांसाठी दुःखाची गोष्ट आहे. त्यामुळे विनंती आहे साहेब की यापुढे तरी जर केली चूक झाली तर मान्य करा ना साहेब. म्हणा हो बाबा मी खेळत नव्हतो, खेळलो, ही माझी चूक झाली, मी तमाम जनतेच्या ठिकाणी माफी मागतो. विषय संपतोय. पुन्हा एकदा आपण अ, नजारा दाखवूयात शेतकऱ्यांचा. अगदी सगळ्यांच्या मनामध्ये आनंद आहे. जरी जाता येत नसलं पलीकडे तर काही दुःख नाहीये, परंतु याच प्रकारचा पाऊस आमच्या सर्व शेतकरी भावांना पाहिजेत. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.